अगदी सहज आणि लवकर बनणारी आलूची भाजी कशी बनेल, तर त्यासाठी आपण सर्वप्रथम तीन चम्मच तेल घेतला आहे. त्यानंतर मोहरी गरम करून घ्यायची आहे आणि ही भाजी बनवताना जे आहे तर यानंतर आपण जिरं टाकायचं आहे. आणि जिरं टाकल्यानंतर खरोखर म्हणजे कमी परिश्रमामध्ये आणि वेगळी भाजी करायची असल्यास आपल्याला हे तीन कांदे आपण या ठिकाणी कापून घेतलेले आहे मीडियम आकाराचे. त्यानंतर ही हिरवी मिरची सोबतच आपल्याला टाकायची आहे. यानंतर एक दीड मिनिट आपल्याला व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं आहे. खरं तर लहान मुलं ज्या वेळेला आलूची भाजी नेहमी खात नाही तर त्यावेळेला हे एक असा एक नवीन ट्राय आपण करू शकतो, जेणेकरून खास चव आपल्या भाजीला येईल. आपल्या चॅनलवर असे व्हिडिओ येतच असतात. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे आलू जे आहेत तर हे आलू आपल्याला यामध्येच फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या भाजीला एक वेगळा टेक्स्चर, वेगळी चव येईल. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या रेसिपीज आपल्या व्हिडिओवर येत असतात. तर हे बॅचलर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण महत्त्वाचं. त्यानंतर आपला आलू बघू शकता आपण, तो एटी पर्सेंट हा कुक झालेला असतो. त्यावेळेला आपण हळद आणि इतर मसाले जे आहेत तर तिखट, थोडा गरम मसाला यामध्ये चिमूटभर आपल्याला टाकायचा आहे आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला जो आहे तेलामध्येच पन्नास ते पंचावन्न टक्के आलू हा फ्राय झालेला असतो. त्यानंतर ह्या मसाल्यासोबत याला होऊ द्यायचा आहे. व्यवस्थित हा मसाला टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्या मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि आलूच्या भाजीमध्ये मीठ सहसा वरूनच टाकलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, हे त्यानंतर झाकण ठेवल्यानंतर पाच ते सात मिनिटामध्येच आपली ही भाजी तयार होईल. म्हणजे एकूण दहा ते बारा मिनिटामध्ये आपली ही भाजी तयार होते, जे की लहान मुलांना देखील आवडते. अशा प्रकारे एकदा.